दीपाली ताई, दीपाली ताई, हळदी कुंकवाला चला.
हो, आले की.
नियती ताई, करा की घाई.
हो हो, आले आले.
कोण आवाज देऊ राहिला व तिकडं? तिच्या मैत्रिणीला आवाज देते, मला नाही आवाज देत म्हाताऱ्या माणसाला कोणी. वारे बाई, जा लवकर. बाकीचे मागे थांबवलं. घरात तुमचा गोंधळ तिकडच, मी चालले आता शेताला.
चला तर मग आपण आता हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला सुरुवात करू. जे आपल्या नवऱ्याचं चांगले नाव घेईन, म्हणजेच आपल्या नवऱ्याचा चांगला उदो उदो करेल, त्याला माझ्याकडून.
पुण्यावरून येताना माझी पहिलीच गाडी सुटली. पुण्यावरून येताना माझी पहिलीच गाडी सुटली आणि रमेश रावांची पॅन्ट रस्त्यातच फाटली.
यानंतर नाव घेतील गायत्री ताई.
बांधा बांधानं जाताना बाईंबी भुईमुंग उपटले. बांधा बांधानं जाताना बाईंबी भुईमुंग उपटले. स्वप्नील रावाले लाडाने अंगावर मी झुरळावानी झटकले.
असं झटकत नका जाऊ माय, त्यांना जीव लावायचा. यानंतर नाव घेतील दीपाली ताई.
डीजे पुढं माझा चिंट्यान पिंट्या असा कुनू कुनू नाचतो. डीजे पुढं माझा चिंट्यान पिंट्या असा कुनू कुनू नाचतो आणि नुसत्या आवाजाने आमचे पोपटराव अथरुणातच मुततो.
छी माय, असं काय आहे? त्यांचा इलाज करा, नाहीतर काही खरं नाही. यानंतर नाव घेतील नियतीताई.
खुर्चीत खुर्ची प्लास्टिकची खुर्ची, खुर्चीत खुर्ची प्लास्टिकची खुर्ची. विनोदरावांचं नाव घेते मी, हाय कोल्हापूरची लवंगी मिरची.
मग तुम्ही तर लवंगी मिरचीच आहे. यानंतर नाव घेतील जान्हवीताई.
पाट बाई पाट चंदनाचा पाट, पाट बाई पाट चंदनाचा पाट. विजयराव हिंडते नुसते गावात, घालू का त्यांच्या पाठीतला?
असं पाठीत लात नका घालू माय, नाहीतर जायचं फ्रॅक्चर होऊन. यानंतर नाव घेतील दीपालीताई.
काय घेऊ?
नाव घ्या ना.
कोणाचं नाव?
तुमच्या नवऱ्याचं नाव.
बर. सोन्याच्या ताटात ठेवते मी केशरी पेढे, सोन्याच्या ताटात ठेवते मी केशरी पेढे आणि आमचे संतोषराव सोडून बाकी सगळे बेवडे.
एवढेच येत नाही. यानंतर नाव घेतील तन्वीताई.
कोकणातून आणले बदाम आणि काजू, कोकणातून आणले बदाम आणि काजू. ते माझे लवर आणि मी त्यांची प्राजू.
वा वा, काय जोडी आहे, काजू कतली आणि प्राजू पतली. यानंतर नाव घेतील गायत्री ताई.
मटणाच्या भाजीत खोबरं टाकते खिसून खिसून, मटणाच्या भाजीत खोबरं टाकते खिसून खिसून, आमचे राव गेले रुसून तर मीच खाल्लं चाटून पुसून.
म्हणूनच तर एवढं जाड व्हायलाच पाहिजे तुम्ही. यानंतर नाव घेतील अर्चनाताई.
लाल टमाटर हिरवी मिरची, लाल टमाटर हिरवी मिरची, ते माझे परशा आणि मी त्यांची आरची.
वा वा, रबने बना दी जोडी वर्षा और आर्ची की. यानंतर नाव घेतील सरिताताई.
झेंडूचे फुल हलते डुलू डुलू, झेंडूचे फुल हलते डुलू डुलू, तो माझा परशा, मी त्याची पिल्लू.
त्यांना म्हणावं मग पिल्लाला चांगला जीव लावा. यानंतर नाव घेतील अश्विनीताई.
भारत ते मुंबई लावते, भारत ते मुंबई पेरला बाई मी लसूण, भारत ते मुंबई पेरला बाई लसूण, आमचे विजयराव गेले रसून, आणलं गाडवावर बसून.
त्यांना गाढवावर नाही, घोड्यावर बसवत जा. यानंतर नाव घेतील रोहिणीताई.
कानाला हेडफोन, हातात फोन, कानाला हेडफोन, विजयरावांना आवाज देता ऐकतो कोण?
आता तर मोबाईलच्या काळात दुनिया एवढी गुंग झाली.
तो लय बेस्ट गणपतराव आहे बेस्ट, पण नाही त्यांच्या टकल्याला एक. तुम्ही घ्या की एक नाव.
घेते की मग.
घ्या.
उंचच उंच हत्तीचे फेगडे फेगडे पाय, उंचच उंच हत्तीचे फेगडे फेगडे पाय, आमचे हे कुठं दिसत नाही, दारू पिऊन खड्ड्यात पडले की काय?